नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र सरकारने मुलींसाठी मोफत शिक्षण या योजनेची घोषणा केली होती, पण या योजनेअंतर्गत अद्याप कोणता GR आला नव्हता, त्यामुळे या योजनेची अंमलबजावणी अजूनही झाली नव्हती. आता याच योजनेतली नवीन अपडेट आलेली आहे. मुलींसाठी मोफत शिक्षण या योजनेची जी घोषणा केली होती त्याबाबतचा एक GR शासनाने प्रदर्शित केला आहे. यामध्ये नेमक्या कोणकोणत्या मुली पात्र असतील, कशा प्रकारे मुलींना शिक्षण मोफत मिळेल याची संपूर्ण सविस्तर माहिती दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मुलींसाठी मोफत शिक्षण ही जी घोषणा शासनाने केली होती याबाबतचा एक GR काल शासनाकडून जाहीर करण्यात आलेला आहे. आता हा GR आपण सविस्तर पाहूया. महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांच्याकडून दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेला हा GR आहे. या जी आरचं शीर्षक असं आहे, व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ई डब्ल्यू एस व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणजेच एस ई बी सी तसेच इतर मागासवर्ग ओ बी सी या प्रवर्गातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्केऐवजी शंभर टक्के लाभ मंजूर करण्याबाबत अशा प्रकारचे या जी आरचं शीर्षक आहे. आता या जी आरची प्रस्तावना आपण अगदी थोडक्यात पाहूया आणि मग शासन निर्णय डिटेलमध्ये जाणून घेऊया. व्यावसायिक शिक्षणांमध्ये मुलींचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाण शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या पाच सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील विचारावंती पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता शासन निर्णय आपण अगदी सविस्तर पाहूया की राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये तसेच अंशतः अनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे म्हणजेच खाजगी अभिमत विद्यापीठे, स्वयंसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील व इतर प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण, औषधी द्रव्य विभाग, कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या प्रवेश शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच हा लाभ कोणकोणत्या मुलींना मिळणार आहे, तर प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे आठ लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील नवीन ॲडमिशन घेणाऱ्या तसेच पूर्वीपासून ज्यांचं ॲडमिशन आहेत अशा सर्व मुलींना शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कात येणारा जो खर्च आहे त्यामध्ये शंभर टक्के लाभ हे शासन देणार आहे. तर अशा प्रकारची ही नवीन अपडेट होती. यानुसार शंभर टक्के मुलींना त्यांच्या शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शासन शंभर टक्के लाभ देणार आहे. तर हा GR तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर या व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.